केंद्रप्रमुख स्पर्धा परीक्षेसाठी आता फक्त 96 तास उरले आहेत.
फक्त 4 दिवस.
हो, समोर अभ्यासक्रमाचा डोंगर, वेळेचा प्रचंड दडपण आणि सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे IBPS पॅटर्नचा चक्रव्यूह.
बरोबर.
या निर्णायक क्षणी मला वाटतं की खूप अभ्यास करण्यापेक्षा योग्य रणनीती म्हणवणं जास्त महत्त्वाचं ठरतं.
अगदी.
आजची ही चर्चा खास याच विषयावर आहे. आपल्यासमोर जे साहित्य आहे त्याच्या आधारे आपण या चक्रव्यूहातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधणार आहोत.
अगदी बरोबर, कारण हा चक्रव्यूह फक्त ज्ञानाचा नाहीये, तो मानसिकतेचा आहे. आपल्याकडे जे साहित्य आहे त्यात कायदेशीर मार्गदर्शक आहेत, शेवटच्या 96 तासांचं एक सूक्ष्म नियोजन आहे.
हो.
आणि IBPS पॅटर्नवर मात करण्याच्या काही जबरदस्त युक्ती आहेत.
म्हणजे आपला उद्देश फक्त उजळणी करणं नाही.
नाही, अजिबात नाही. आपला उद्देश आहे की शेवटच्या 4 दिवसात प्रत्येक मिनिटाचा उपयोग कसा करायचा आणि जास्तीत जास्त गुण मिळवण्यासाठी एक ठोस, एक व्यावहारिक योजना कशी तयार करायची.
म्हणजे या शेवटच्या 96 तासांच्या चक्रव्यूहात आपण अडकणार नाही, तर तो भेदणार आहोत.
नक्कीच.
आणि त्यासाठी आपलं पहिलं शस्त्र असेल IBPS पॅटर्नचं मानसशास्त्र समजून घेणं. चला पाहूया हा पॅटर्न खरं तर आपल्याकडून काय अपेक्षा करतो. आपल्या स्रोतांनुसार ही परीक्षा माहितीपाठ असण्याची नाही, तर हा एक संघर्ष आहे, स्पीड विरुद्ध अचूकता. पण याचा नेमका अर्थ काय होतो?
याचा अर्थ खूप खोल आहे.
हां?
म्हणजे बघा, IBPSला फक्त उत्तरं माहीत असलेला उमेदवार नकोय.
अच्छा.
त्यांना मर्यादित वेळेत योग्य निर्णय घेणारा अधिकारी हवा आहे. आणि म्हणूनच ते असे प्रश्न तयार करतात जिथे कोणता प्रश्न सोडवायचा यापेक्षा कोणता प्रश्न सोडून द्यायचा हे ठरवणं जास्त महत्वाचं ठरतं.
हो, हा ज्ञानाचा नाही तर निवडीचा खेळ आहे.
अगदी.
आणि ही निवडच तर सगळ्यात अवघड असते. परीक्षेच्या दबावाखाली आपल्याला वाटतं की प्रत्येक प्रश्न सोडवलाच पाहिजे आणि इथेच उमेदवार अडकतात, नाही का?
बरोबर. आणि म्हणूनच आपल्या स्रोतांमध्ये एक महत्वाचा मुद्दा मांडला आहे. पेपर 1 तो पूर्णपणे तुमच्या सरावावर आणि वेळेच्या नियोजनावर अवलंबून आहे.
तिथे पाठांतराला वाव नाही?
फारसा नाही, तर पेपर 2 हा तुमच्या ज्ञानावर आधारित आहे. तिथे तुम्हाला कायद्यातील अचूक कलमं आणि तरतुदी माहीत असणंच गरजेचं आहे.
म्हणजे दोन्हीची रणनीती पूर्णपणे वेगळी हवी.
हो, एकाच चष्म्यातून दोन्हीकडे बघून नाही चालणार.
आणि याच भिन्न रणनीतीला धरून ते 4 दिवसांचं मायक्रो प्लॅनिंग आपल्या स्रोतांमध्ये दिले आहे. एक प्रकारची काउंटडाऊन स्ट्रॅटेजी आहे ही.
बरोबर.
चला, या योजनेच्या पहिल्या दिवसापासून सुरुवात करूया. पहिल्या दिवसाचा उद्देश आहे पाया मजबूत करणे आणि पेपर 1 वर लक्ष केंद्रित करणे. पण मला एक प्रश्न पडतो.
विचारा.
परीक्षेच्या तोंडावर बुद्धिमत्ता आणि गणितासारखे अवघड विषय आधी का घ्यायचे? अनेकजण तर सोप्या विषयांनी सुरुवात करतात.
खूप चांगला प्रश्न आहे. यामागे एक मानसशास्त्रीय कारण आहे. पहिल्या दिवसाचा मुख्य उद्देश मेंदूला ॲक्टिव्ह मोडमध्ये आणणे हा आहे.
Active mode.
हो, जेव्हा तुम्ही सकाळी बैठक व्यवस्था आणि कोडी सोडवता तेव्हा मेंदूला तार्किक विचार करण्याची सवय लागते. एक प्रकारे तुम्ही मेंदूला वॉर्मअप करत आहात.
अच्छा.
आणि हा वॉर्मअप पुढच्या 3 दिवसांच्या अभ्यासासाठी एक मजबूत पाया तयार करतो. सुरुवातच जर सोप्या पाठांतराने केली तर मेंदू तो थोडा आळसावतो.
म्हणजे ही एक प्रकारची ब्रेन जिम आहे. आणि दुपारच्या सत्रात?
एक संपूर्ण मॉक टेस्ट आणि त्यानंतर तिचं विश्लेषण.
हो, पण अनेक जण मॉक टेस्ट फक्त गुण बघण्यासाठी देतात, विश्लेषण टाळतात. असं का होतं?
कारण विश्लेषण आपल्याला आरसा दाखवतं आणि तो बघायला अनेकांना आवडत नाही. पण आपल्या स्रोतांमध्ये स्पष्ट म्हटलंय की मॉक टेस्ट देण्यापेक्षा तिचं विश्लेषण 100 पट जास्त महत्वाचं आहे.
100 पट.
सिली मिस्टेक्स झाल्या आहेत, म्हणजे सोपे प्रश्न घाईत का चुकले?
आणि तिसरं?
आणि 3, कोणते प्रश्न आपण योग्य पद्धतीनं सोडवून दिले. ही माहितीच पुढच्या 3 दिवसांची दिशा ठरवते.
म्हणजे पहिला दिवस हा वेग आणि अचूकतेचा पाया रचतो. आता दुसरा दिवस, ज्याला आपल्या साहित्यात परीक्षेचा कणा म्हटला आहे.
हो.
इथे लक्ष पूर्णपणे पेपर 2वर म्हणजे कायद्यांवर आहे. शिक्षण हक्क अधिनियम 2009, पॉक्सो आणि माहितीचा अधिकार.
हो, आणि इथला भाग खूपच रंजक आहे, कारण हे प्रश्न फॅक्च्युअल असतात.
म्हणजे इथे अंदाज नाही चालणार.
अजिबात नाही. उत्तर माहीत असेल तर पूर्ण गुण, नाहीतर 0. उदाहरणार्थ RTE कायद्यातील काही गोष्टी, त्या तर थेट विचारल्या जातात. जसं की शाळा व्यवस्थापन समिती, SMC, यावर नेहमी प्रश्न येतो.
हो, कलम 21 नुसार त्यात 75% पालक आणि त्यातही 50% महिला सदस्य असणं बंधनकारक आहे, बरोबर?
बरोबर. पण या समितीच्या कामाबद्दलही प्रश्न येऊ शकतो.
जसं की?
शाळेचा विकास आराखडा.
नक्कीच.
आणि इथेच उमेदवार फसतात. त्यांना वाटतं समितीची रचना माहीत असली की झालं, पण नाही. याच समितीमार्फत तयार होणारा शाळेचा विकास आराखडा हा 3 वर्षांचा असतो.
हा आकडा महत्वाचा आहे.
खूप महत्वाचा. त्याचबरोबर कलम 28 नुसार शिक्षकांना खाजगी शिकवणे घेण्यावर पूर्ण बंदी आहे. यावर विधान आणि कारण प्रकारचा प्रश्न येऊ शकतो.
म्हणजे कायदा फक्त आदर्शवादी नाही, तर त्यात नियम मोडल्यास स्पष्ट आर्थिक परिणाम आहेत. जसे की कलम 13, जे कॅपिटेशन फीबद्दल आहे.
अगदी. प्रवेशासाठी देणगी घेतल्यास 10 पट दंड.
10 पट.
आणि मुलाखत किंवा स्क्रीनिंग टेस्ट घेतल्यास पहिल्यांदा 25,000 आणि त्यानंतर प्रत्येक वेळेस 50,000 रुपये दंडाची तरतूद आहे. हे आकडे, ही कलमं यांची एक छोटी नोंद करून ठेवावी, म्हणजे शेवटच्या दिवशी पटकन नजर टाकता येते.
बरोबर. पहिल्या 2 दिवसांत आपण पाया आणि कायदे पक्के केले. पण परीक्षा फक्त भूतकाळावर नाही, ती भविष्यावरही आहे.
हो.
आणि शिक्षणाचं भविष्य म्हणजे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020. या नव्या धोरणात नेमकं काय आहे जे आपल्याला माहीत असलंच पाहिजे?
यात एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. NEP 2020 वरचे प्रश्न थेट माहितीवर आधारित नसतील, ते संकल्पनात्मक असतील.
म्हणजे?
म्हणजे फक्त 5+3+3+4 ही रचना माहीत असून उपयोग नाही.
नाही, त्या रचनेमागे असलेला विचार समजून घ्यावा लागेल.
उदाहरणार्थ, जो पहिला पायाभूत स्तर आहे, म्हणजे अंगणवाडीची 3 वर्ष आणि शाळेतील पहिली दुसरी, यात खेळावर आधारित शिक्षण यावर भर दिला आहे. पण परीक्षेच्या दृष्टीने याचा अर्थ काय?
छान मुद्दा आहे. यावर एखादा प्रसंगनिष्ठ प्रश्न येऊ शकतो.
म्हणजे कसा?
जसं की नवीन शैक्षणिक धोरणानुसार इयत्ता पहिलीच्या वर्गात मुलांच्या मूल्यमापनासाठी कोणती पद्धत सर्वात योग्य ठरेल आणि पर्यायांमध्ये लेखी परीक्षा, तोंडी परीक्षा.
आणि सातत्यपूर्ण निरीक्षण व कृती आधारित नोंदी असा पर्याय असेल.
बरोबर. इथे उत्तर खेळावर आधारित शिक्षण या संकल्पनेशी जोडलेलं आहे. समजलं. आणि निपुण भारत योजनेबद्दल काय? तिचं उद्दिष्ट तर अगदी स्पष्ट आहे.
हो, उद्दिष्ट स्पष्ट आहे. 2026-27 पर्यंत इयत्ता तिसरीपर्यंतच्या प्रत्येक मुलाला मूलभूत साक्षरता आणि संख्याज्ञान मिळवून देणे.
पण इथे प्रश्न उद्दिष्टासोबतच.
हो, त्या योजनेचे लाभार्थी कोण, तिची अंमलबजावणी करणारी यंत्रणा कोणती आणि त्यात शिक्षकाची व केंद्रप्रमुखाची भूमिका काय असेल यावर विचारला जाऊ शकतो. ही योजना समग्र शिक्षा अभियानाचाच एक भाग आहे हे लक्षात ठेवणं महत्वाचं.
म्हणजे तिसरा दिवस हा भविष्याभिमुख शिक्षणाच्या तयारीचा आहे. आता येतो तो परीक्षेच्या आदल्या दिवस, चौथा दिवस.
अंतिम प्रहार.
हो, अंतिम प्रहार आणि मानसिक तयारी. हा दिवस नवीन काही वाचण्याचा नाही, तर आत्मविश्वास वाढवण्याचा आहे, असं आपलं साहित्य सांगतं.
आणि हे सर्वात महत्वाचं आहे. या दिवशी मानसिक आरोग्य जपणं हे कोणत्याही अभ्यासापेक्षा अधिक मोलाचं आहे.
म्हणजे नवीन काहीही वाचायचं नाही.
नाही. आपल्या स्रोतांमध्ये स्पष्ट सल्ला दिला आहे, नवीन काहीही वाचू नका. असं केल्याने फक्त गोंधळ वाढतो आणि जे केलं आहे ते विसरण्याची भीती वाटते.
मग काय करायचं?
फक्त सूत्र आणि महत्वाच्या कलमांची जलद उजळणी करा. मागील प्रश्नपत्रिकांचे स्वरूप फक्त नजरेखालून घाला आणि सर्वात महत्वाचं म्हणजे परीक्षेची तयारी करा. हॉल तिकीट, ओळखपत्र, पेन सगळं व्यवस्थित एका ठिकाणी ठेवा.
आणि झोप? झोपेचं महत्त्वसुद्धा वारंवार अधोरेखित केलं आहे.
हो, अनेक जण परीक्षेच्या आदल्या रात्री जागरण करतात, पण त्याचा उलटा परिणाम होतो.
होतोच.
किमान 7 ते 8 तासांची शांत झोप अत्यावश्यक आहे. यामुळे मेंदूची स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढते.
परीक्षेच्या वेळी मेंदू ताजातवाना हवा.
हो, माझा अभ्यास झाला नाही हा नकारात्मक विचार करण्याऐवजी जेवढा झाला आहे त्यात मी सर्वोत्तम कामगिरी करेन हा सकारात्मक दृष्टिकोन ठेवणं खूप गरजेचं आहे. ही लढाई अर्धी तिथेच जिंकली जाते.
हे झालं तयारीचं नियोजन, पण आता खरी लढाई सुरू होते ती म्हणजे परीक्षा हॉलमध्ये. आपण पेपर 1 बद्दल बोलूया. आपल्या स्रोतांनुसार यातले प्रश्न अवघड नसतात, पण ते वेळ खाऊ आणि गोंधळात टाकणारे असतात. बैठक व्यवस्था आणि कोडी हे तर IBPSचे हुकुमी हक्के आहेत.
बरोबर. आणि इथेच अनेक हुशार उमेदवारही मार खातात.
ते इगोवर घेतात आणि एक कोडं सोडवण्यासाठी 10-15 मिनिटं घालवतात.
हो.
आपल्या स्रोतांमध्ये एक अत्यंत महत्वाची युक्ती सांगितली. बैठक व्यवस्था आणि कोडी हे प्रश्न सुरुवातीला सोडू नका, ते नेहमी शेवटी ठेवा.
थांबा, हा मुद्दा खरंच खूप महत्वाचा आहे. म्हणजे परीक्षेचा नियमच उलटा आहे. जे प्रश्न महत्वाचे वाटतात तेच शेवटी सोडवायचे.
हो, पण हेच शहाणपण आहे, कारण एखादं कोडं अडकलं तर आत्मविश्वास कमी होतो आणि पुढच्या सोप्या प्रश्नांवरही त्याचा परिणाम होतो.
मग आधी काय सोडवायचं?
त्याऐवजी चायनीज कोडिंग आणि इनइक्वालिटी म्हणजे तुलना यासारखे प्रश्न आधी सोडवा. हे कमी वेळेत हक्काचे गुण देतात.
हो, ते सोपे असतात.
काही प्रश्न तर पेन न उचलता 5-10 सेकंदात सुटतात.
हां.
आधी हे सोपे गुण पदरात पाडून घ्यायचे आणि कोडी सोडवताना नेहमी दोन शक्यता विचारात घेऊन दोन समांतर आकृत्या काढा. वेळ वाचतो.
हे तर बुद्धिमत्तेचं झालं, पण गणिताचं काय? डेटा इंटरप्रिटेशनचे मोठे तक्ते बघूनच अनेकांना घाम फुटतो.
तिथेच तर खरी मेख आहे. DIमध्ये अचूक उत्तरापेक्षा अंदाजे किंमत म्हणजे अप्रॉक्सिमेशन काढून वेळ वाचवता येतो.
अच्छा.
उदाहरणार्थ 33.33% म्हणजे एक तृतीयांश हे माहीत असेल तर आकडेमोड खूप सोपी होते. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची.
कोणती?
5 प्रश्नांच्या सेटमधील एखादा खूप किचकट प्रश्न सोडून देणारा उमेदवारच हुशार ठरतो. तो प्रश्न प्रतिष्ठेचा न बनवता तो वेळ दुसऱ्या प्रश्नांसाठी वापरतो.
आणि शाब्दिक गणितांसाठी सूत्रांऐवजी रेशो मेथड वापरण्याचा सल्ला दिला आहे. त्यांनी वेळ वाचतो का?
हो, खूप वेळ वाचतो, कारण त्यात आकडेमोड कमी होते आणि ज्या प्रकारच्या शाब्दिक गणितांवर आपलं प्रभुत्व नाही ती सरळ सोडून द्यावीत.
म्हणजे पेपर 1 हा 100पैकी 100 गुण मिळवण्याचा पेपर नाहीये.
नाही, तो कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त गुण मिळवण्याचा पेपर आहे.
उत्तम. आता आपण त्या अंतिम क्षणी पोचलो आहोत. आपण परीक्षा हॉलमध्ये आहोत, समोर कम्प्युटर स्क्रीन आहे आणि वेळ सुरू झाली आहे. आता कोणती रणनीती वापरायची आहे?
इथे दोन गोष्टी ब्रह्मास्त्रासारखं काम करतात. पहिली म्हणजे एलिमिनेशन पद्धत.
म्हणजे चुकीचे पर्याय बाजूला काढायचे.
हो, आपल्या स्रोतांनुसार ज्या पर्यायांमध्ये केवळ, नेहमी, कधीच नाही असे अतिशयोक्तीपूर्ण शब्द असतात ते पर्याय सहसा चुकीचे असतात.
आणि दुसरी महत्त्वाची पद्धत, जिचा उल्लेख वारंवार येतोय?
ती पद्धत आहे 2 round strategy.
2 round strategy.
हो, ही वेळेच्या व्यवस्थापनासाठी अत्यंत प्रभावी आहे. पहिल्या राऊंडमध्ये 1 ते 100 प्रश्नांपर्यंत न थांबता जायचं.
न थांबता?
हो, जे प्रश्न पाहता क्षणी सुटतात ते 30-40 सेकंदात सोडवून घ्यायचे आणि जे प्रश्न थोडे विचार करायला लावणारे आहेत त्यांना मार्क फॉर रिव्ह्यू करायचं आणि पुढे जायचं.
आणि मग दुसऱ्या राऊंडमध्ये?
दुसऱ्या राऊंडमध्ये फक्त मार्क फॉर रिव्ह्यू केलेले प्रश्न सोडवायचे.
यात गणित, बुद्धिमत्तेची कोडी यांचा समावेश असेल.
म्हणजे याचा फायदा असा की कोणताही सोपा प्रश्न
नजरेतून सुटत नाही आणि तुम्ही एकाच कठीण प्रश्नावर 10 मिनिटं वाया घालवत नाही. अनेकदा उमेदवार सुरुवातीच्याच एका अवघड प्रश्नात अडकून बसतात आणि शेवटचे सोपे प्रश्न बघूच शकत नाहीत. ही रणनीती ती मोठी चूक टाळते.
म्हणजे या संपूर्ण चर्चेतून आपण काय शिकलो की यशासाठी IBPS पॅटर्नचा स्वभाव ओळखणं, शेवटच्या 96 तासांचं काटेकोर नियोजन करणं, पेपर 1साठी वेळ वाचवण्याच्या युक्त्या वापरणं आणि परीक्षा हॉलमध्ये शांत राहून स्मार्ट निर्णय घेणं, हे सगळं आवश्यक आहे.
बरोबर. हो. ही परीक्षा केवळ ज्ञानाची नाही, तर ती रणनीतीची आणि मानसिक स्थिरतेची आहे.
अगदी. ही सर्व तयारी आणि रणनीती तुम्हाला यशाच्या अगदी जवळ घेऊन जाईल, यात शंका नाही.
ही एक सुनियोजित लढाई आहे जी शांत डोक्याने लढायची आहे.
आणि या चर्चेच्या शेवटी एक अंतिम विचार. या सर्व रणनीती आणि अभ्यासाचा उद्देश केंद्रप्रमुख पदाची परीक्षा उत्तीर्ण होणे हा आहेच, पण इथे एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो.
तो प्रश्न असा आहे की एकदा का हे पद मिळालं तर शिक्षण हक्क कायद्याच्या कलम 21 मध्ये नमूद केलेल्या शाळा विकास आराखड्याला प्रत्यक्षात आणण्यासाठी तुमची रणनीती काय असेल?
तो आराखडा केवळ 3 वर्षांचा कागदोपत्री दस्तऐवज असेल
की तुमच्या नेतृत्वाखाली पुढच्या पिढीसाठीची एक मजबूत पायाभरणी ठरेल, याचा विचार नक्की करा.